राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटचा जी आर काढल्यानंतर हिंगोलीमधील ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले. हा जी आर रद्द करण्याच्या आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती रद्द करण्याच्या मागणीसाठी येत्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी एल्गार मोर्चा काढला जाणार आहे. ओबीसींचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाने, प्राध्यापक टी पी मुंडे आदी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये कळमनुरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर हा एल्गार मोर्चा काढला जाणार आहे. तर आज कळमनुरी इथं ओबीसींच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला आहे. या एल्गार मोर्चामध्ये हजारो समाज बांधवांसह विद्यार्थीही सहभागी होणार असल्याची माहिती ओबीसी जनमोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी दिली.
हैदराबाद गॅझेट आमच्या ओबीसीच्या माथ्यावर मारून शासनानं आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. म्हणून आम्ही सतरा सप्टेंबरला या मराठवाडा मुक्ती दिनी एस डी ऑफिस कळमनुरी येथे आमचे ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने, मंगेश ससाने आणि आमचे प्राध्यापक टी पी मुंडे, रफिकभाई कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठा ओबीसी एल्गार मोर्चा काढणार आहोत.